एक सायंटिफिक ॲनालिस्ट आणि एक केमिकल ॲनालिस्ट ज्यांना फॉरेन्झिक एक्सपर्टचा दर्जा आहे त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे ते उपस्थित असणार आहे आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल नार्कोटिकचं सॅम्पल असेल एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात तसं याच्यामध्ये होणार नाही तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा शंभर टक्के प्राथमिक जो काही आहे <coughs> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल यासोबत हे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत यातनं जे काही एव्हिडन्सेस जमा होतील हे एव्हिडन्सेस कशा प्रकारचे स्टोर करायचे त्याकरता ब्लॉकचेनची पद्धती तयार केलेली आहे ब्लॉकचेन पद्धतीमुळे अनेक वेळा आपण पाहतो की कोर्टामध्ये अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी तो आरोपी सुटतो आणि लक्षात येतं की जो काही पुरावा होता पुरावाच बदललेला आहे पुरावा टॅम्पर झालेला आहे पुरावामध्ये अडचणी आहेत ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुरावा, पुरावा कोणालाही टॅम्पर करता येणार नाही त्यामुळे अतिशय सबळ आणि सायंटिफिक पुरावा हा आपल्याकडे या ठिकाणी राहील या सगळ्या व्हॅन्समध्ये सी सी टी व्ही पण आहे आणि फ्रीज पण आहे जेणेकरून ज्या टेम्परेचरवर पुरावा किंवा इक्विपमेंट्स किंवा ॲनालिसिस करण्याचे केमिकल्स ठेवायचे आहेत ते मेंटेन करता येतील आणि सगळं योग्य प्रकारे सील होत आहे की नाही हे त्या ना कॅमेऱ्यातनं आपल्याला पाहायला मिळेल म्हणून कुठेही एखाद्या आरोपीकरता वावच उरणार नाही एखाद्या रेपच्या केसमध्ये सिमेंट कलेक्शन असेल ब्लड कलेक्शन असेल किंवा एखादं डी एन करता सायंटिफिक कलेक्शन असेल असं कुठलंही कलेक्शन आता या माध्यमातून करता येईल त्यामुळे मला असं वाटतं की गुन्हे उघडकीस येणं आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी सजा होणं या दोन्हीमध्ये एक गुणात्मक बदल आपल्याला पाहायला मिळेल जवळपास दोनशे छप्पन व्हॅन्स आम्ही तयार करणार आहोत एकवीस व्हॅन्स आत्ता मी रोल आऊट केलेले आहेत सगळ्या व्हॅन्स या रोल आऊट होतील सगळ्या भागांमध्ये या व्हॅन्स उपलब्ध असतील यामुळे आपल्या डिटेक्शनमध्ये आणि कन्विक्शनमध्ये एक महत्त्वाचा फायदा या सगळ्या वॅन्समुळे होणार आहे मी आमच्या विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो फॉरेन्झिकचे आमचे डी जी या ठिकाणी आहेत याद, फॉरेन्झिक विभागाचे आमचे सर्व अधिकारी याद। या ठिकाणी आहेत या सगळ्यांनी अत्यंत वेगानं चांगल्या पद्धतीनं हे काम या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं की याच्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला अपराध सिद्धीचा दर देखील मोठ्या प्रमाणात वाढवता येईल आणि अपराधांच्या मनामध्ये भीती तयार करता येईल आज आज महाराष्ट्र में भारतीय साक्ष अधिनियम के अंतर्गत केंद्र सरकार ने जो अपेक्षित किया था उस प्रकार की व्यवस्था को सबसे पहले महाराष्ट्र ने कायम किया है हम लोगों ने मोबाइल फॉरेंसिक वैन का अभी अभी उद्घाटन किया है ये मोबाइल फॉरेंसिक वैन किसी भी क्राइम सीन पर जाकर क्राइम सीन को सबसे पहले वहाँ पर फर्स्ट रिस्पोंडेंट के रूप में अपने कब्जे में लेगी इसमें फॉरेंसिक एक्सपर्ट्स होंगे केमिकल एनालिस्ट और टेक्निकल एनालिस्ट होंगे वहाँ पर जाकर किस प्रकार से एविडेंस को कलेक्ट करना है इसका प्रशिक्षण उनको है उनके पास सब प्रकार के एविडेंस कलेक्शन के किट्स हैं जिसमें चाहे उनको ब्लड कलेक्शन करना हो ब्लड सैंपल वहाँ पर जो दाग होते हैं उसको कलेक्ट करना हो या फिर सीमेंट कलेक्ट करना हो या फिर कोई नारकोटिक्स का उनको कलेक्शन करना हो या फिर अगर वहाँ पर बम विस्फोट हुआ है तो कौन से प्रकार के केमिकल का उपयोग किया गया है इसका एनालिसिस करना हो देन एंड देयर वही उसी समय वो उसको कर पाएंगे इस प्रकार की पूरी व्यवस्था उनके पास है अलग अलग प्रकार के जो साक्ष्य वो जमा करेंगे उनको किस प्रकार से स्टोर करना इसकी पद्धति उनको सिखाई गई है ये सारा ब्लॉकचेन में जाएगा ये ब्लॉकचेन में जाने के कारण टैम्पर प्रूफ कोई भी हमारे साक्ष्य को टैम्पर नहीं कर पाएगा कई बार कोर्ट में इसलिए आरोपी छूट जाते हैं कि एविडेंस टैम्पर दिखाई पड़ता है अब टैंपर प्रूफ एविडेंस होगा और उसके साथ साथ इसको किस प्रकार से कलेक्ट करना ये सारी है तो की हुई है और इस वैन में फ्रिज भी है ताकि जो एविडेंस या फिर जो केमिकल्स एक टेम्परेचर पर रखने पड़ते हैं उसको रखने की पूरी व्यवस्था है इसमें सीसीटीवी है जिसके कारण एक प्रकार से ये जो सारे एविडेंसेस हैं इसको ठीक से पैक किया जा रहा है कि नहीं इसको ठीक से रखा जा रहा है कि नहीं इसकी एक पूरी सीरीज उसमें हम लोग देख सकते हैं और सबसे महत्व की बात है ये सारी कनेक्टेड वैंस है इसलिए इमिजिएटली जो हमारे जो सेंट्रल ऑफिस है या जहाँ पर इसकी जानकारी जानी चाहिए वो जानकारी उसी समय इन वैन्स के माध्यम से वहाँ पर जाएगी तो किसी भी प्रकार से किसी को भी चाहे वो अपराधी हो चाहे वो पुलिस हो किसी को भी इसमें कोई भी गड़बड़ी करने का स्कोप नहीं बचा है मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र पहला राज्य है जिसने फॉरेंसिक वैंस यहाँ पर तैयार किए आज हमने 21 फॉरेंसिक वैंस को यहाँ पर हरी झंडी दिखाई है दो हम फॉरेंसिक वैन्स तैयार करने वाले हैं और सब पुलिस स्टेशन में या सब हमारे अंचलों में ये फॉरेंसिक वैन्स जाएंगे सर यू